Brought to you by Madhav Bagh.
Madhav Bagh हृदय संगिनी या आरोग्य योजनेचा लाभ घेण्यासाठी आजच मिस्ड कॉल द्या 022 48 96 82 82.
ज्या पद्धतीचा निकाल महाराष्ट्रामध्ये आलेला आहे तो निकाल अनपेक्षित आहे आणि अशा पद्धतीचा निकाल हा अपेक्षितच नव्हता मला. आणि फार मोठ्या पद्धतीनं ईव्हीएमच्या माध्यमातून या निवडणुकीमध्ये मोठ्या पद्धतीनं घोळ घालण्यात आलेला आहे असा बहुतांश सर्व जे उमेदवार आहेत त्यांचा त्या निमित्तानं त्यांचा सूर होता चर्चेमध्ये. आणि प्रत्येकाने आपापल्या मतदारसंघामध्ये काय काय परिस्थिती घडली, कशा कशा पद्धतीनं सर्व जे काही त्यांचा घटनाक्रम त्या तिथला होता तो त्यांनी आजच्या बैठकीमध्ये मांडलाय. आणि पुढच्या काळामध्ये जर अशाच पद्धतीनं ईव्हीएमच्या माध्यमातून जर निवडणुका या महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये जर होत राहील तर या देशातली लोकशाही सुद्धा संपुष्टात येईल अशा पद्धतीचा सूर हा अनेक लोकांनी त्या ठिकाणी व्यक्त केलेला आहे. आणि पुढच्या काळामध्ये या देशामध्ये ईव्हीएम हटाव आणि बॅलेट पेपरच्या माध्यमातून निवडणुका घ्याव्या असा सूर आज चर्चेमध्ये सर्व लोकांनी या ठिकाणी व्यक्त केलेला आहे. आणि या सर्व लढ्याचं सूत्र हे माननीय पवारसाहेबांनी हातामध्ये घ्यावं, सर्व पक्षांना एकत्र आणून इलेक्शनमध्ये ईव्हीएमचा बॉयकॉट, ईव्हीएम तिथून हद्दपार करण्याची मागणी त्या ठिकाणी करण्यात आली. आणि पुढचे इलेक्शन्स त्या ठिकाणी बॅलेट पेपरच व्हावे आणि बॅलेट पेपरवर जर इलेक्शन होत नसतील तर पुढच्या काळामध्ये पुढे होणाऱ्या इलेक्शनचा बॉयकॉट सुद्धा सर्व विरोधी पक्षांनी एकमतानं करावा असा सर्वांचा सूर या चर्चेमध्ये त्या निमित्तानं आलेला आहे.
कुठच्या पर्टिक्युलर मतदारसंघामध्ये काय गैरप्रकार तुम्हाला जाणवून आले किंवा कुठल्या गोष्टी अशा वाटल्या की ज्या शक्य नव्हत्या आणि त्याही घडलेल्या?
नाही, आता आपल्या माहितीकरता मी सांगू इच्छितो की मागच्या एप्रिल महिन्यामध्ये ज्या देशाच्या लोकसभेच्या निवडणुका झाल्या त्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आम्ही निवडून आलो आणि लोकसभेमध्ये निवडून आल्यानंतर 5 महिन्यानंतर जेव्हा आम्ही विधानसभेला समोर जातोय, आज प्रचंड असंतोष राज्यातल्या शेतकऱ्यांमध्ये आहे. कापसाला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही, रात्री वीज शेतकऱ्यांना मिळते, ही सर्व परिस्थिती त्या ठिकाणी असताना युवकांना रोजगार नाही, महागाई आहे, हे सर्व विषय असताना प्रचंड असंतोष सरकारच्या विरोधात असताना अशा पद्धतीची लाट महाराष्ट्रामध्ये येणं हे कुठल्याच पद्धतीनं शक्य नव्हतं. 2014 2019 आपण या देशामध्ये मोदी लाट बघितली, त्यावेळेला सुद्धा ही परिस्थिती या देशामध्ये नव्हती, महाराष्ट्रामध्ये नव्हती. आज ती परिस्थिती महाराष्ट्रामध्ये आपल्याला पाहायला भेटते आहे. वास्तविक पाहता निश्चित सांगतो आणि दाव्याने सांगतो की हा जो जनादेश जो आहे हा लोकांनी दिलेला नव्हता, हा ईव्हीएमच्या माध्यमातून मिळालेला जनादेश हे आहे, हे आमचा स्पष्ट आरोप त्या निमित्तानं आहे. आणि निश्चितच मोठा घोळ या निवडणुकीमध्ये झालेला आहे. आता माझ्या बाबतीमध्ये जर बोलायचं झालं तर लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मी निवडून आलो आणि निवडून आल्यानंतर 5 महिन्यापूर्वी, 4-5 महिन्यापूर्वी जे बूथ मला 400 450 प्लस होते 4 महिन्यापूर्वी, 5 महिन्यापूर्वी, ते बूथ यावेळेला मला 25-30 मतांनी मायनस आहे. आणि असं होऊच शकत नाही.
आणि ठीक आहे, समजू शकतो आम्ही की शेतकरी जर 4-5 महिन्यामध्ये फार खुश झाला असता, त्याला त्याच्या सोयाबीनला चांगला चांगला भाव भेटला असता, त्याच्या कापसाला चांगला भाव भेटला असता. आज विजेचा विषय आहे, आज रात्री वीज शेतकऱ्यांना भेटते, हे सर्व प्रचंड असंतोष आहे लोकांमध्ये, शेतकऱ्यांमध्ये. जॉब्स मुलांना नाही आहे, आपल्या हक्काचे जे रोजगार आहे ते आज गुजरातमध्ये चालले आहे. त्यामुळे तीव्र असंतोष सर्वांमध्ये होता, युवकांमध्ये होता, शेतकऱ्यांमध्ये होता, महिलांमध्ये होता. आणि अशा पद्धतीचं वातावरण महाराष्ट्रामध्ये असताना जो जनादेश भारतीय जनता पक्षाला या ठिकाणी मिळाला आहे तो आम्ही मानूच शकत नाही. आज मतदारसंघातले लोक चर्चा करतात, हे झालंच कसं?
न्यायिक काही कारवाई करण्याच्या संदर्भात किंवा निवडणूक आयोगाकडे तक्रार करणार?
या संदर्भामध्ये लिगल जे आहे, आमचे पक्षाचे लिगल सेल आहे, ते त्या संदर्भामध्ये चर्चा करून पुढच्या काळामध्ये त्या पद्धतीने सुद्धा ऍक्शन पुढच्या काळामध्ये निश्चित घेतील.